नमस्कार मित्रांनो, आज मी चाललोय कृष्णाच्या शाळेमध्ये कृष्णाला शाळेतून काढण्यासाठी. कारण गेले एक वर्ष झालं अं, शाळा शिकतोय या. भले घरामध्ये त्याचा अभ्यास करून घेणं होत नाही, पण शाळेतून एवढी तरी अपेक्षा होती की कमीत कमी त्याला ए बी सी डी झेडपर्यंत यावी. त्याला ए बी सी डी झेडपर्यंत येत नाही, वन टू थ्री हंड्रेडपर्यंत येत नाही, टेनच्या पुढं गुंततो, ए बी सी डी चार पाच वर्डच्या पुढं गुंततो. म्हणजे मग ती काय शिकून त्या शाळेत काय शिकवतात? भले मुलगा ढ आहे किंवा घरी शिकवत नाही किंवा काय आहे, पण शाळेतनं एवढं तरी अपेक्षा आहे की ए बी सी डी तरी कमीत कमी एका वर्षामध्ये मुलांकडनं शिकवून घ्यावे शिक्षकांनी, असं मला वाटत होतं. पण ते काय झालं नाही. आता मी चाललोय शाळेमध्ये त्याच्या, काय बोलणार नाही कोणाला की असं काय तसं काय वगैरे, अं, आपल्याला काय कोणाला बोलायचं नाही. सरळ तिथनं मुलगा काढायचा आणि इथं कुठंतरी जवळ शाळेत घालायचं, म्हणजे जवळच्या जवळ येणं पण जाणं होईल. कारण इथून शाळा ही ह्याचे पाच किलोमीटर, मग इथल्या इथं जवळ पण होईल. आणि अं, बघू दुसरी शाळा बदलल्यावरती. आता माहिती कृष्णा नटखट आहे, खोडकर या, अं, त्याला जास्त म्हणजे अभ्यासाचा नाद नाही किंवा घरी अभ्यास करून घेत नाही, कारण मला पण वेळ नसतो घरी. पूजा तर कशी आणि घरचे कसे तुम्हाला तर माहिती आहे त्याच्यामुळं. पण शाळेकडनं अपेक्षा होती की निदान ए बी सी डी झेडपर्यंत तरी एका वर्षात एक मुलाकडनं करून घेणं. असं पण नाही की ते लय बारक आहे, मोठं आहे, ते आता सहा वर्षाचं आहे. ह्याच्या वयाची पोरं काय काय किती ऍक्टिव्ह असतात शाळेमध्ये. मी म्हणतो ते सगळ्यांपेक्षा टेन पर्सेंट तरी ह्याच्यामध्ये ते गोष्टी याव्यात का नाही? हा? काय कृष्णा, जरा डोक्यात घेत जा तू पण. चला आता शाळेत बघू काय होतंय. आता कृष्णाच्या शाळेत आलोय, पण मॅडम नाही इथं इथे किंवा कोणच नाही इथं. इथं ऑफिस आहे. तर मित्रांनो, आत्ताच कृष्णाच्या स्कूलमधून आलो मी आणि टीचरला पण बोललो आणि प्रिन्सिपल होत्या त्यांना पण बोललो आणि त्यांनी सांगितलं की अं, कृष्णा खूप हुशार आहे, करतो तो स्कूलमध्ये तर सगळ्या गोष्टी ॲक्टिव्हिटी करतो, फक्त त्याचा जो होमवर्क असतो तो होमवर्क करत नाही, कारण घरी त्याचा होमवर्क वगैरे करून घेतला जात नाहीये, म्हणून तो असा आहे आणि घरी काही जास्त बोलत नाहीये. नाहीतर तिथल्या सगळ्यांनी मला सांगितलं की कृष्णा खूप हुशार आहे, बऱ्याच काही खूप गोष्टी ॲक्टिव्हिटी वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने करतो, पण हा घरी करून दाखवत नाही, ही सगळ्यात महत्वाची ह्याची चूक आहे. ए ए तात्या इंचू, कळते का तुला? हा काढू का तुला हे शाळेत ना? काढू? हा कुठे जायचं मग?
दुसऱ्या शाळेत.
का?
तुम्हीच तुम्हीच म्हणलाय.
मीच म्हणलोय का? अरे तू शिकत नाही म्हणून असं म्हणलोय. दुसऱ्या शाळेत पण जाऊन असंच करणार का तू? हा नाही ना? मग ठेवू का नको या शाळेत?
नाही.
काढू का?
दुसऱ्या शाळेत.
दुसऱ्या शाळेत जायचं का? दुसरीकडे मिसले मारतात.
नाही.
हा ॲक्च्युली आता तिकडलं मी फुटेज काढू शकलो नाही मिस सोबत बोलताना, कारण ते काही योग्य नाही आहे. आणि कृष्णाचं आईस्क्रीम, चॉकलेट, फिरणं, मोबाईल सगळं बंद करून टाकणार आहे. कसा बघतोय का मुलं चाललेत ना. आता घरी आलो आता आम्ही आणि कृष्णा आता त्याचा अभ्यास चेक करतोय वन टू थ्री. तर आता कृष्णा इथं ए बी सी डी काढून मला दाखवणार आहे. माझं एडिटिंग चाललंय सॉंगचं, तर तोपर्यंत कृष्णा तिथं बसून मला ए बी सी डी लिहून दाखवणार. हो ना बाळा? हो ना? हुशार आहे ना? हां चलो गुड. पेनने लिहितो ना? ठीक आहे, ओके. याच्यामध्ये पेन आहे, घे पेन आणि जाऊन बसून लिहून दाखव मला. हे बघ, गुड.
पिन पाहिजे.
तर आता कृष्णा कृष्णा जो आहे तो पूर्णपणे आता शिकलेला आहे. त्याने सिक्स पर्यंत बघा रायटिंग केलेलं आहे. आता थ्री पासून सिक्स कितीपर्यंत केलं? टेन टेन पर्यंत कितीपर्यंत म्हणून दाखव बरं आता, म्हणून दाखव.
ह्याच्यात आहे, ह्याच्यात ह्याच्यात बघा.
हा म्हणून दाखव. हा वन टू पासून कमॉन. वन काय इथं?
हत्ती.
हत्ती, हत्ती. वन
वन
टू
टू
ही काय आहे?
Bat.
Bat. Okay. Three.
Cricket आहे, cricket.
Okay good, very good. हे काय?
ही बॉल्स.
हे काय? आणि हे किती अंक आहे?
चाळीस.
चाळीस.
<laughs>
आता तुला चाळीस वेळा हल्ला पाहिजे. पुढं पुढं घे. हे हे काय?
बनाना.
ए नीट सांग काय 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 सांग.
<laughs> ही ॲपल.
हा मग आता नीट नीट का म्हणता म्हणता हुकी येते. हे काय?
Ice cream.
Okay किती आहे हे? हे काय?
लॉलीपॉप.
किती हे आकडा किती आहे?
सेवन.
ओ very good, very good.
Seven. या.
हा काय?
फुगे.
बलून्स म्हणतात काय?
फुगे म्हणते त्याला.
अरे इंग्लिश मध्ये सांगतोय तुला बलून्स.
बोलच नाही, फुगे.
बर फुगे. हे किती आकडा आहे?
हम्म, नऊ.
ए नीट सांग.
नऊ.
नाही रे बाबू, एट आहे.
एट.
ओके. ही काय?
आंबा.
इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
अं, मराठीमध्ये म्हणतात
इंग्लिश मध्ये मँगो म्हणतात बाबू.
मँगो.
आई किती आहे?
ह्याचा ज्यूस बनवू शकतो.
हो हो बाबू. हे किती सांग ना.
डी डी आहे.
डी नाही नाही नाही. ही किती?
ही ही फिश.
हे काय? आणि हे किती आकडा आहे?
रेस.
सांके.
झिरो वेश.
टेन झिरो रेश. बर बाबा, टेन आहे. Okay.
Ten.
Next now what is this?
घर.
Home म्हणतात ह्याला.
वुमन नाही. घर आहे.
हाऊस पण. ए बाबा, ठीक आहे, तुझ्या पुढं माझं डोकं बधीर होईल बाबा. तर चला, माझं एडिटिंग राहील इकडं. नाचा नाचा नाच मागायला.
नको.
कमरावती बाबा.
पप्पा.
हा, हे जवळ या.
मोठं करा मोठं. बाबा पिऊ बाबा. तो डान्स करत होते.
ए. अरे, हात लावू नको तिथं. हे असं बसवायचं, असं चालू करायचं. हा, हम्म. आवर बरं पटकीन, आता शाळेत जा. बाय डोक्यात घालून घेशील. तिकडं आरसा आहे.